नमस्कार मित्रांनो, या पात्र विद्यार्थ्यांना मिळणार आहेत अडतीस ते साठ हजार रुपयापर्यंतची रक्कम. ही जी योजना आहे ती योजना पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजना, ही योजना याच्या माध्यमातून त्या विद्यार्थ्याला आठ ते अडतीस हजार ते साठ हजार रुपयापर्यंतची रक्कम ही मिळणार आहे. आता तुम्हाला मी थोडक्यात सांगतो या सगळ्या माहिती, यासाठी लागणारे कागदपत्र, यातली अटी काय, याला पात्र कोण ठरेल, अर्ज कसा करायचा आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं आहे आणि व्हिडिओला बघत असताना तुम्हाला तिथं जे सबस्क्राईबचं बटन दिसतंय ते सबस्क्राईबचं बटन दाबायचं आहे, कारण मी जसं नवीन नवीन अपडेट येत असतो तसं तुम्हाला मी लगेच पाठवत असतो. त्यामुळे तुमचं काय होतं, तुम्हाला योजनेबद्दल माहिती कळते, तुम्हाला मग त्या योजनाला तुम्ही अर्ज करू शकता. तर यासाठी माझ्या चॅनल एकदा सबस्क्राईब करा. हे बघा, आता पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजना काय आहे मी तुम्हाला सांगतो. आपल्या महाराष्ट्र शासनातील म्हणजे महाराष्ट्र शासनाने जे काही राज्यातील आपल्या भटक्या जमाती आहेत, क प्रवर्गातील धनगर समाजातील केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे उच्च शिक्षणासाठी प्रवेश घेतलेल्या परंतु शासकीय वसतिगृहामध्ये प्रवेश न मिळालेल्या विद्यार्थ्यांना ही योजना राबवण्यात आलेली आहे. लक्षात आलं तुमच्या? मग आता ह्या पात्र ह्यासाठी पात्र विद्यार्थ्यांना किती लाभ होणार आहे? आता या योजनेअंतर्गत भोजन म्हणजे जेवण, निवास म्हणजे राहायला व इतर शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून घेण्यासाठी अडतीस हजार ते साठ हजार रुपयापर्यंत रक्कम विद्यार्थ्यांच्या आधार संलग्न राष्ट्रीयकृत बँक खात्यामध्ये थेट देण्यात येणार आहे. म्हणजे ज्या बँकेमध्ये विद्यार्थ्याचं त्या अकाउंट आहे, आधार कार्ड नंबर आहे जो जॉईन केलेला, त्या बँकेमध्ये डायरेक्ट आता विद्यार्थ्याच्या अडतीस हजार ते साठ हजार रुपयापर्यंतची रक्कम डायरेक्ट भेटणार आहे. पण हे कशासाठी? त्याच्या भोजनासाठी म्हणजे त्याच्या जेवणासाठी, निवासासाठी म्हणजे राहण्यासाठी आणि बाकीचे काही शैक्षणिक साहित्य असतात, वह्या पुस्तकं म्हणा, याच्यासाठी. का? कारण त्यांना काय होतं की शासक शासनाचे जे काही वसतिगृह आहे त्याच्यामध्ये त्यांना प्रवेश न मिळाल्यामुळे त्यांना कुठेतरी एक एक त्यांना आर्थिक सहाय्य होईल, ह्यासाठी सरकारने ही योजना आणलेली आहे. आणि ही ही योजना खरंच खूप सुंदर अशी योजना आहे. आता तुम्हाला ह्याचा मी एक निकष सांगतो किंवा पात्रता सांगतो काय आहे ते लक्षात घ्या, याचे नियम वगैरे सगळं लक्षात घ्या, कागदपत्र कुठले लागणार हे सगळं लक्षात घ्या. आता या योजनेसाठी भटक्या जमातीत कर प्र क प्रवर्गातील धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांना लागू आहे, हे लक्षात घ्या. या योजनेमध्ये विद्यार्थ्यास इयत्ता बारावीमध्ये किमान साठ टक्के गुण आवश्यक आहेत. तसेच विद्यार्थी हा वसतिगृह प्रवेशास पात्र असावा, विद्यार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा, पालकाचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे, विद्यार्थ्याचे कमाल वय तीस वर्षापेक्षा अधिक नसावे, विद्यार्थी हा कोणत्याही प्रकारची नोकरी किंवा व्यवसाय करत नसावा, महाविद्यालयातील विद्यार्थीचा विद्यार्थ्याची उपस्थिती किमान पंच्याहत्तर टक्के असावी. या सगळ्या प्रमुख निकष याच्यावरती तुमची पात्रता ठरणार आहे. लक्षात आलं तुमच्या, तुम्ही पात्र आहे का नाही हे कसं तुम्ही ठरवलं? तुम्हाला बारावीला साठ टक्के गुण पाहिजेत, तुम्ही त्या वसतिगृहामध्ये प्रवेशासाठी पात्र असायला पाहिजे, तुम्ही महाराष्ट्राचा रहिवासी असला पाहिजे, पालकाचं उत्पन्न तुमच्या अडीच लाखापेक्षा कमी असावं पाहिजे, तुमचं वय तीस वर्षापेक्षा कमी असायला पाहिजे. पुढची गोष्ट, तुमची जी काही महाविद्यालय आहे त्याच्यामध्ये पंच पंच्याहत्तर टक्केची तुमची उपस्थिती अनिवार्य आहे आणि तो विद्यार्थी कुठल्याही प्रकारचा व्यवसाय किंवा नोकरी बाहेर करत नसावा, ही आहे त्याची पात्रता. या पात्रता जर सगळ्या त्याच्या झाल्या पूर्ण तर त्याला महिन्याला अडतीस हजार ते साठ हजार रुपयापर्यंतची रक्कम त्याच्या डायरेक्ट बँकेच्या मध्ये भेटणार आहे. आता यासाठी सगळ्यात महत्वाचं म्हणजे कागदपत्र. कागदपत्र जॉईन गोळा करायचं आपल्याला लवकरात लवकर, कारण हे याची जी टायमिंग असतो हा लिमिटेड असतो, त्यामुळे कागदपत्राकडे लक्ष द्यायचंय, लवकर लवकर कागदपत्र गोळा करायचे. आता हे बघा, पहिलं म्हणजे जातीचा दाखला. पहिलं काय, जातीचा दाखला काढून घ्या. शिक्षण करत असताना जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, ह्या गोष्टी सगळ्यात महत्वाच्या आहेत, ह्या दरवर्षी काढूनच घ्यायच्या. जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, बारावीचे गुणपत्रक आणि बोनाफाईड, आपल्या कॉलेजकडून आपल्याला बोनाफाईड मिळतं. दुसरं म्हणजे बँक खाते आधार संलग्न केल्याचा पुरावा. बँक खात्याला तुमचा आधार नंबर जे केला आहे याच्यासाठी तुमच्याकडे एक पुरावा पाहिजे. तिसरं म्हणजे बँक पासबुकची पहिल्या पानाची प्रत, विद्यार्थी दिव्यांग असल्यास त्या त्याबाबतचे प्रमाणपत्र. काय करायचं, तुमचे जे पासबुक आहे त्याची पानाची प्रत आणि जर विद्यार्थी दिव्यांग असेल तर त्याबाबतचे त्यांना प्रमाणपत्र पण सादर करायचे आहे. चौथा म्हणजे महाराष्ट्राचा रहिवासी असल्याचा पुरावा. यासाठी तुम्हाला काय करायचंय, तुमचं आधार कार्ड जे आहे ते आधार कार्ड तुम्हाला इथं सबमिट करायचं आहे, म्हणजे त्याची झेरॉक्स. विद्यार्थी भाड्याने राहत असल्यास व स्थानिक रहिवासी नसल्याचं प्रमाणपत्र, म्हणजे काय नोटरी आपण करतो भाड्याने राहिल्यावर, नोटरी पण तुमच्याकडे असली पाहिजे. स्वयंघोषणापत्र, स्वयंघोषणापत्र म्हणजे काय की दिलेली सगळी माहिती वगैरे असते ती माझी खरी माहिती आहे. आता मी तुम्हाला अजून एक व्हिडिओ सांगितला आहे, त्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला मी सांगितलं आहे, तर त्याच्यामध्ये स्वयंघोषणापत्र मी सांगितलं आहे. तो व्हिडिओ कुठला आहे, तर तो व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये आपण जे काही नागरिक आहेत त्यांना शिधापत्रिका म्हणजे रेशन कार्ड मिळणार आहे. त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वयंघोषणापत्र कसं लिहायचं हे पण दाखवलेलं आहे, म्हणजे तिथं आहेच, तुम्ही जाऊन बघू शकता. पुढचं म्हणजे कोणत्याही शासकीय वसतिगृहात प्रवेश घेतला नसल्याचे शपथपत्र पण त्यांच्याकडून पाहिजे. आठवं म्हणजे भाड्याने राहत असल्याचे भाडे चिठ्ठी, करारपत्र, करारनामा तुमच्याकडे रजिस्टर नोटरी वगैरे असेल तर ते करून पाहिजे. आणि महाविद्यालयात प्रवेश घेतल्याचा पुरावा, म्हणजे महाविद्यालयात आपण गेलो तर मग ऍडमिशन पावती भेटते, ती ऍडमिशन पावती एक तुमच्याकडे असली पाहिजे. लास्ट म्हणजे वसतिगृहात प्रवेशासाठी अर्ज केला असल्याचा तुमच्याकडे पुरावा पण पाहिजे. आता हे सगळे कागदपत्र तर तुम्ही घेतले, पण आता तुम्हाला अर्ज कुठं करायचा आहे, त्याची मुदत काय, हे सगळ्यात महत्वाचं आहे. कारण कागदपत्र असून काय फायदा आहे जर तुम्हाला कुठं करायचं हेच माहित नाही. तर आता सगळ्यात चला बघूया आता त्याचं मुदत किती आहे आणि अर्ज कुठं सादर करायचा आहे. एक लक्षात घ्या, उच्च शिक्षणाच्या द्वितीय, तृतीय व चतुर्थ वर्षात प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना ऑफलाईन पद्धतीने अर्ज पंचवीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंतच करायचा आहे. आता उच्च शिक्षणाच्या द्वितीय, तृतीय, चौथ्य म्हणजे काय, समजा तुम्ही इंजिनिअरिंग ऍडमिशन घेतलं तर तुम्ही सेकंड इयरला असाल, थर्ड इयरला असाल, फोर्थ इयरला असाल तर तुम्हाला पंचवीस तारखेच्या आत, या आता येईल त्या पंचवीस तारखेच्या आत ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. आणि जर तुम्ही आता ऍडमिशन घेऊ इच्छित आहात तर प्रथम वर्ष जे काय आहे त्या विद्यार्थ्यांना वीस ऑगस्ट पर्यंत वीस ऑगस्ट पर्यंत सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण कार्यालय यांना, म्हणजे वीस ऑगस्ट पर्यंत जो काही पहिल्या वर्षाला विद्यार्थी घेणार आहे त्याला ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. आता हे सगळं सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण कार्यालय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, चौथा मजला, दत्तवाडी, खारेगाव, कळवा, जिल्हा ठाणे येथे आवश्यक कागदपत्रासह सादर करावेत अशी सूचना आहे. तुम्हाला सगळं कळलं? ह्या गोष्टी ह्या गोष्टी तुमच्याकडे असल्या पाहिजेत. ह्या सगळ्या गोष्टीनंतर तुम्ही इथं अर्ज करू शकता, ते महत्वाचं आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटत असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.